हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर चला आजची सुरुवात ना असे कामांपासून करते. म्हणजे वाटत असणार ही काय कामं करते, पण ना आपल्याला असं वाटतं किचन ओटा पण क्लीन झाल्याशिवाय कोणतं काम करावं काही सुचतच नाही. आणि म्हणून म्हटलं आज पहिल्यांदा किचन ओटाच क्लीन करायला घेऊ. म्हणजे हे दुपारचे अकरा बारा वाज अकरा साडे अकरा असे वाजले होते आणि माझा सगळा स्वयंपाक आवरून झाला होता आणि पोर मुलंही शाळेत गेले होते आणि तेही ड्युटीला गेले होते, म्हणून सगळं काम झालं होतं आणि भांड्यांचा पसारा मात्र तसंच राहिलं होतं. म्हणून जेवण करून घेतलं आणि म्हटलं हा अगोदर पसारा आवरून घ्यावा आणि ते म्हणूनच मी पहिला किचन ओटा क्लीन करायला घेतला. आणि जोपर्यंत किचन ओटा क्लीन होत नाही ना तोपर्यंत असं काम की एखादं काम कंप्लीट घरातलं झालं आहे आणि पूर्ण घराची क्लिनिंग झाली असं वाटतच नाही. म्हणून म्हटलं पहिलं किचन ओटा क्लीन करू आणि मग हा भांड्यांचा पसारा आवरू. मी नेहमी अशीच करते, म्हणजे अगोदर किचन ओटा क्लीन करून घेते, म्हणजे अर्धा का होईना किचन ओटा क्लीन करून घेते आणि मग नंतर बेसिंगजवळच्या भांड्यां घासून झाले की मग बेसिंग जवळचा कि किचन ओटा पूर्ण आवरून घेते. असं का असं का करते माहिती आहे का? कारण ना जेव्हा आपण अगोदरच भांडे घासायला घेतली आणि सारखं किचन ओट्याकडे लक्ष गेलं की असं वाटतं अरे बापरे अजून किचन ओटा अजून क्लीन करायचं आहे, अजून क्लीन करायचं आहे आणि डोक्यात सारखं तेच राहतं. आणि म्हणजे मग इतकं ते भांडे घासायला पण इतका कंटाळा येतो ना, असं वाटतं की अजून आपल्याकडे भरपूर काम पडलेलं आहे असं आणि होतं. म्हणून अगोदर किचन ओटा क्लीन केलं की ते किचन ओटा बघितलं की असं वाटतं नाही आता किचन ओटा क्लीन झालं, एवढे भांडे झाले की आपलं कामच झालं. आणि म्हणूनच मी कायम असं करते की अगोदर किचन ओटा अर्धा का होईना क्लीन करून घेते की म्हणजे गॅस आणि पूर्ण तिकडचा किचन ओटा क्लीन झाला की म्हणजे भांड्यांजवळचा पेस आणि भांडे जेवढे ठेवले तेवढ तेवढा पेस क्लीन करून घेतले की फक्त वाईपनं पाणी वाईप करून द्यायचं, असं काहीसं माझं डोक्यात असतं आणि मी नेहमी अशीच करते बरं का. तुम्हीही असं नक्की ट्राय करून बघा, म्हणजे आपलं काम निम्मं म्हणजे जरी भरपूर असलं तरी ते निम्मं झाल्यासारखं वाटतं आणि असं म्हणजे कामालाही कामही करायला कंटाळा येत नाही बरं का. आणि तुमच्याही काही टेक्निक असतील म्हणजे काम शॉर्टकट कसं आवरायचं, पटकन कसं होईल, असे काही टेक्नि टेक्निक असतील ना मला नक्की शेअर करा बरं का. आणि मी नक्कीच फॉलो करायचा प्रयत्न करेन, कारण आपण एकमेकांना सांगितलं तरी आपल्या ज्ञानात तर भर पडतेच, पण ना नवीनही काहीतरी शिकायला भेटतं. आणि नेहमी मी काही ना म्हणजे नवीन नवीन ट्राय करायचा मी प्रयत्न करतच असते. आणि ना मग असं केलं ना म्हणजे असं नाही की तसं काम कोणत्या पद्धतीने पटकन आवरतं, कोणत्या पद्धतीनं थोडं वेळ लागतो, कोणत्या पद्धतीनं कंटाळा येतो, ह्याचं ह्याचंही आपल्याला कळून जातं आणि आपल्याला जे सोपं वाटतं तो पर्याय आपण निवडतो. आणि म्हणूनच म्हणलं तुमच्या इकडेही काही ट्रिक्स असेल तर मला नक्की शेअर करा. आणि असे पटकन भांडे घासून झालेत आणि असा किचन ओटा क्लीन बघितला की असं वाटतंय नाही बाबा आता सगळं काम कंप्लीट झालं. मग घरात जरी झाडू मारायचा राहिला असला तरी तो इझी होऊन जातो, कारण किचन ओटा क्लीन असला की कोणतंही काम दुसरं इझीच वाटतं. आणि किचन ओटा मी असंच ठेवते बरं का, नंतर कोरड्या कापडानं अजिबात पुसत नाही, कारण काय होतं माहिती आहे का, कपड्याचे बारीक बारीक धागे असतात ना ते ना मग किचन ओटावर किंवा गॅसला चिपकले जातात आणि ते काचेचा गॅ गॅस असल्या कारणाने ते लगेच दिसून येतं आणि त्यामुळे मी मग तसाच ठेवतो. आणि तो उन्हाळ्यात तर काही इझी सुकूनच जातो आणि खरंच प्रसन्न वाटतं. आणि इकडे बघा हिचं काय चाललंय.
खरंच लागत नाही ते पाठी. हे त्या कुठलाही लागत.
अरे
झोपायचं होतं ना थोडं. मी चक्कर मारून येतो.
पप्पा आहे का?
हा, झोपेल.
धर. मम्मी काय करू सांग ना ग.
बाबा झोपले होते ना, पप्पा.
मम्मी सांग की काहीतरी आयडिया.
करायला करायला लागल्यास ना ग्रीटिंग वगैरे बनव. सरांचं तुमच्या बड्डे आहे ना?
आणि कसं देऊ मग त्यांना?
काय उद्या उद्या बड्डे?
डिझाईन बनव थोडी.
उद्या बर्थडे.
मग सोमवारी दिलं तर चालतंय की, काय होतंय त्याला?
त्यांच्याशी बोलत नाही ना मम्मी.
हम्म, जा मग तुझी नाटके.
नाही काय फक्त उद्या.
आणि ही इथं विचारत होती काहीतरी मला आयडिया दे आणि काय नाटके करून दाखवते बघा ना कशी. आणि तिला ना आयडिया बघायच्या होत्या मोबाईलमध्ये, पण मी इथं व्हिडिओ करत होते आणि त्यामुळे मी काय तिला मोबाईल दिलाच नाही. ती मागून बघत होती पण मी काय तिला दिलाच नाही आणि त्यामुळे तिचं तोंड इथं असं काहीसं झालेलं आहे. आणि ही तिची मैत्रीण होती, म्हणजे शेजारीच राहते ती, येते खेळायला कधी कधी तिच्याबरोबर. आणि इकडे म्हणजे संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी, म्हणजे साडेसहा वाजले असतील आणि त्या टायमाला माझा स्वयंपाक सुरू करते. म्हणजे ते आले की साडेसातपर्यंत स्वयंपाक झाला, काय भाजी करायची असेल तर ते आठपर्यंत झाली तर आम्ही आठला जेवायला बसतो, असा काहीसा आमचा प्लॅन असतो. आणि मग वरण झालं होतं आणि पीठही भिजवून ठेवलं होतं पोळ्यांचं. आता थोडाफार भात करायचा. आता तुम्ही म्हणाल हा भात केवढासा खातात, पण आम्हाला एवढाच भात लागतो बरं का. म्हणजे आम्ही चार माणसं जरी असलो तरी आम्ही दोन माणसाचाच भात करतो, असं काहीसं आमचा भाताचा प्रकार आहे. म्हणजे त्यांना आणि वेदला भात आवडतो, म्हणजे जास्तही आवडतो असं नाही, पण ते कॉमन जेवढा भात लागतो तेवढा खातात. आणि आम गुड्डूला आणि मला म्हणजे फक्त जेवण कंप्लीट करायला एक दोन घास भात असला तरी आम्हाला चालून जातो. आमच्या दोघींना जास्त काही भात आवडत नाही, त्यामुळं हा एवढाच मी भात करते आणि एवढाच भात तरी कधी कधी शिल्लक राहतो असं.
त्यामुळं मी काही जास्त भात करण्याच्या ह्याच्यात पडतच नाही. आणि म्हटलं चला भात तरी ठे शिजायला ठेवला, आता एकीकडे मस्त पटकन पोळ्या करून घेऊ, म्हणजे ते आले की काहीतरी भाजी करता येईल. आणि भाजीचा रोजचाच मोठा टेन्शन असतो, म्हणजे काय करायची रोज उठून भाजी तेच कळत नाही. आणि भाजींचं आमच्यातले म्हणजे एकेला हे आवडतं तर एकाला ते आवडतं असं पण असतं. त्यामुळे त्यांना जी भाजी आवडेल तीच करते. म्हणजे आपण कसं ॲडजस्ट करून घेऊ शकतो, पण त्यांचं मात्र ॲडजस्ट करण्यामधले <laughs> माणूस नाही आहेत ते. आणि मी इथं पोळ्यांना लावण्यासाठी बाटलीतलं तेल काढत होते, पण बाटलीतलं तेल तर संपलं होतं, म्हणून जेवढं थोडंफार असेल ते तेल पोळ्यांना लावता येईल म्हणून छोट्याशा भांड्यात मी अशी बाटली पालथी घालून ठेवली, म्हणजे जेणेकरून जेवढं तेल असेल ते खाली नितळून येईल. आणि तुम्हीही असंच करता का मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे प्रत्येक लेडीज किती म्हणजे असं काटकसरीनं वागत राहते ना, नाही बाबा हे असं वाया घालूच देत नाही. म्हणजे वेस्ट जाणं म्हणजे काय असतं फक्त त्या लेडीजलाच कळतं. ती प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे काही ना काही जुगाड करून ना त्या कसं मॅनेज करता येईल, कसं त्याचा वापर करता येईल हाच विचार करत असते. आणि तुम्हीही असंच करता का मला नक्की क कमेंट करून सांगा. आणि म्हटलं चला आता इकडे पटकन पोळ्या करून घेऊ. आणि भाजी करायची होती, पण मग भाजीचं मोठं टेन्शन असतं, काय करावं हाच मोठा रोजचा प्रश्न असतो. म्हणून म्हटलं जाऊ दे पोळ्या तर करू दे, करून घेऊ आणि भाजी ते आली की करता येईल, म्हणून मी इकडे पटापट पोळ्या करून घेत होते. पोळ्या करून झाल्या की डोक्यात तोच विचार होता, आता भाजी काय करायची. आणि भाजी जरी करून ठेवली ना तरी आमच्या घरात भाजी आवड आवडेलच असे नाही. म्हणजे त्यांना भाजीचे प्रकार जास्त आवडतच नाहीत. म्हणजे पालेभाज्या असू दे अगर कोणत्याही भाज्या असू देत, खा खायला खातील पण मनापासून अजिबात आवडणार नाहीत त्यांना. म्हणजे संध्याकाळच्या टायमाला तरी त्यांना नॉनव्हेजचेच प्रकार लागतात. सकाळी फक्त आमच्या डब्यांना फक्त व्हेजिटेबल्स असतात, फक्त संध्याकाळी मात्र नॉनव्हेजच लागतं. फक्त आमच्या सोमवार सोमवार आणि बुधवार फक्त वरचे जात असेल, नाही तर एनी टाईम आम्हाला नॉनव्हेजच लागतं. आणि घरात सगळ्यांनाच आवडतं बरं का. म्हणजे मीही अगोदर खूप खायची, खात नव्हते असं पण नाही, पण मी काही दिवसापासून बंद केले, त्यामुळे मी खात नाही. पण मात्र त्यांना आवडतं ना, मग मी करत राहते. म्हणजे रोज जरी असलं तरी मी कधी कधी करायला कंटाळा करत नाही.
आणि मुलंही आवडीनं खातात, त्यामुळे करायचा कंटाळा असा येतच नाही. कारण मुलांनी आवडीनं खाल्लं तर आपल्यालाही मोठं समाधान मिळून जातं की नाही बा मुलांनी पोटभर जेवण जेवलं. त्यामुळं करायचाही असा आळसपणा मी शक्यतो करतच नाही. आणि त्यामुळं मी क करते. आणि त्या दिवशी तुम्हाला असं शेअर केलं होतं बघा, मी अशी प दिवाळीचे पणते कलर केलेले आहेत आणि त्याला असे मिरर चिपकवलेत, पण मला आयडिया नव्हती काय बनवायचं त्याच्यापासून. आणि मला नंतर एकदा मी असंच एका ठिकाणी विचारलं होतं, ते नाही का मातीच्या वस्तू बनवतात अशाच ठिकाणी विचारलं होतं आणि त्यांच्याकडे असंच हँगिंग होतं, म्हणजे असं कलरफुल नव्हतं, पूर्ण माती कलरच होता. आणि तरी त्यांनी त्यावेळेस मला पाचशे रुपयाला सांगितलं होतं. आणि आपण एवढ्या वस्तू महाग म्हणजे डेकोरेटिव्हसाठी घे घ्यायला तरी आपण शक्यतो थोडा विचारच करतो. आणि मला मग नंतर आयडिया आली आपण असं काहीतरी बनवू आणि म्हणून मी असं कलरफुल असं हँगिंग बनवलेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं हे हँगिंग मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परत पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.